बाबा, मम्मी का वेळ लोक?
आ
मम्मी का वेळ?
मम्मी का येईल असं?
हां.
येईल ना आत्ता.
मग खायला आणील का?
मग तुला खायला आणायलाच गेली ती.
आली पा.
आली का?
माऊली उठला तू?
हा.
अरे बाई, लय थंडी बाहेर. <laughs> माऊलीला कॅटबरी आणली.
काय आणलं? कॅडबरी.
हम्म.
माऊली, तुला कॅडबरी आवडते का?
हा.
हा ना. काय आणलं हे? तर नवीनच आयटम आहे. काय वाफी का विली काय आहे नाव आहे? माऊली, काय आहे?
मला माहिती का? कोण खायचं का अंकल काय?
फोड, फोडून दे याला असं.
त्या मम्मी फोड येतो.
येईल का तुला फोडता?
एक आई आधी फुटेल.
मिल्क टोस्ट आणले परत, हे बघ, चहा सोबत खायला.
मिल्क टोस्ट कोणाला?
हम्म. यालाच ना, बिस्किट खात नाही तो, रडत होता, मम्मी पावान पावान, मग दिले.
हा धर.
हा, खोला ये.
खोललं का?
आता लय पटकन अंधार होतो.
हा, मग दिवस लवकर जातो ना.
ए.
काय खोल बरं पटकन, मला दे थोडंफार, मला लय भूक लागली.
कशी काय माहिती. हा बाय बरं.
दाखव दाखव काय आहे?
आता टाक. दाखव ना, दाखव ना.
एक फोड ना पॅकिंग.
यास पॅकिंग आहे का?
हम्म, कॅडबरी ती.
एवढं तो.
कॅडबरी.
काय माहिती काय.
माऊली फोडतोय का मम्मीला फोडायला लावतोय?
मी फोडतो.
धर ना, फोड ना पटकन.
हा, फोड लवकर,
याला बंद कर.
मी करते बंद.
मला नाही फोडता.
फोड लवकर.
मॅगी असेल, मॅगी.
हम्म.
मॅगी नाही बाळा.
मॅगी नाही माऊली, ये
<laughs>
मॅगी काय माव राहिला त्याच्यात मॅगीच्या.
धर, ये फोड फोड. मॅगीचा आवाज नाही येतो, मॅगी सारखं पाकिट आहे ते.
ए कॅरम कॅडबरी.
अरे हे बघ कसं आहे, पाहिजे.
वाव, खाऊन बघ.
छान आहे का? हम्म?
छान आहे, आवडली.
मला पण दे ना.
पप्पाला दे एकदा.
देख.
कशी लागते ते जे चॉकलेटचे असतं ना कॅडबरी,
हा ना.
खाऊ का?
चॉकलेटची कॅडबरी ना, ती दातात अडकते.
पप्पे पाणी किती पाहायची.
हम्म, आवडलं का तुला?
हा.
हे बघ मी पण खातोय हे.
छान आहे.
जेवढी आहे तेवढं खाईल मी.
हम्म, तू झोपेतून उठला आणि मला म्हणाला मम्मी कुठे गेली?
<laughs> त्यालाच खायला आणायला गेले होते, तो रडत होता ना. चल आता मी तुला
छान आहे का?
हम्म.
स्वयंपाक करते ना.
बरं लवकर कर स्वयंपाक. हा माऊली, तुला काय स्वयंपाक करायचा? काय भाजी पाहिजे तुला?
हम्म.
कोणती भाजी करायची तुला?
अंडाची.
अंडा भाजी. अंडाची बॉईल का बुर्जी?
अंडा करी करायची म्हणतो.
भुजी.
अंडा रस्सा बनवायचा आहे.
अंडाचा.
अंडा करी नाही समजत ना, अंडा रस्सा. <laughs>
बरं लवकर कर मग.